नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे Sachin Mane. मी सोलापूर जिल्ह्यातून बोलतो आहे. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मी माझं एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. चॅनलचं नाव आहे learning with Sachin. या चॅनलमध्ये आपण इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व बेसिक्स म्हणजे इंग्रजी आणि गणित या दोन विषयाचे बेसिक्स शिकवणार आहोत. आता बेसिक शिकवण्याचा नेमकं मूळ उद्देश काय आहे, तर आपल्या प्रत्येक शाळेमध्ये काही वर्गामध्ये भरपूर विद्यार्थी संख्या असतात. समजा एक ऐंशी टक्के विद्यार्थी असेल, ऐंशी विद्यार्थी असतील, तर त्यातील चाळीस विद्यार्थी हुशार असतात, वीस विद्यार्थी हे मीडियम असतात आणि राहिलेले जे वीस विद्यार्थी आहेत ते त्यांना मूळ बेसिकच समजत नसल्यामुळं त्यांना बाकी विषय दोन्ही लवकर कवर होत नाहीत. म्हणजेच काय, आपल्या वर्गातले जे शिक्षक आहेत, समजा मॅडम असतील, सर असतील, ह्या दोघांनाही ते तुमच्या वीस विद्यार्थ्यासाठी बेसिक शिकवण्यासाठी त्यांना खूप अवघड जातं. कारण तुमच्या वीस विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी बाकीच्या साठ विद्यार्थ्यांना जरा लक्ष कमी करावं लागतं आणि त्यामुळे हुशार असणारा विद्यार्थीसुद्धा हळूहळू अप्रगतच्या दिशेने येतो आहे. कारण हा त्यांचा शिक्षकांची शिक्षकांची चुकी नाही, तर हा विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी असल्यामुळं त्यांना लवकर बेसिक समजत नाही आणि पुढं काय शिकायचं हे त्यांना कळत नाही. तर आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण एवढं शिकवणार आहोत की इंग्रजीच्या जे बेसिक्स आहेत, म्हणजे इंग्लिश स्पोकन असेल, इंग्रजी रीडिंग असेल, इंग्रजी रायटिंग असेल, बाराखडे असेल इंग्रजीची, या सर्व गोष्टी आपण शिकणार आहोत. इंग्रजीतून कसं बोलायचं, शब्दोच्चार कसं करायचं, शब्द पाठांतर किती करायचे, या सर्व विषयांचं आपण ह्या इंग्रजी विषयामध्ये या सर्व घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. गणितामध्ये मूलभूत क्रिया असतील किंवा अपूर्णांक असेल किंवा कोणांचे प्रकार असतील, जे गणिताचे मूलभूत असणारे पाढे असतील, वर्ग कसं करायचं, घन कसं करायचं, इंग्रजी रोमन संख्या कशा ओळखायच्या, इंग्रजी रोमन संख्यांची बेरीज कशी करायची किंवा वर्गांची बेरीज कशी करायची, संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व घटकांचं आपण इंग्रजी आणि गणित या विषयामध्ये बघणार आहोत. तसेच बाकीच्या गोष्टी असतील, computer knowledge असेल, सी पी यू कशाला म्हणायचं, परत माऊस कशाला म्हणायचं, कीबोर्ड कशाला म्हणायचं, मॉनिटर कशाला म्हणायचं, ह्या सर्वांचं जे उपयोग आहे ते काय आहेत, आपण कसं शिकवलं पाहिजे शिकलं पाहिजे किंवा त्या कॅम्प्युटरमध्ये आपण काय केलं पाहिजे नेमकं, जेणेकरून आपण कॅम्प्युटरचं ज्ञान येईल. तसेच सायंटिफिक गोष्टी असतील, सायन्समधल्या अणु, रेणू ह्या सर्व गोष्टी आपण शिकणार आहोत. मानवी शरीराची रचना कशी असते, प्राण्यांची शरीररचना कशी असते, ह्या सर्व घटकांचा आपण अभ्यास या माझ्या learning with sachinमध्ये करणार आहोत. तरी माझं एवढंच म्हणण्याचा उद्देश आहे की माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून साथ द्या. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ह्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये लाँग व्हिडिओ बी असणार आहेत, थोडे शॉर्ट्स व्हिडिओ बी असणार आहेत. शॉर्ट्स व्हिडिओ बघून तुम्ही एखाद्या घटकाचं तुम्ही एखाद्या घटकाचं काय असेल ते अभ्यास असेल किंवा उदाहरण असेल ते आपण व्यवस्थित पद्धतीने सोडवू शकू. लाँग व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण स्पष्टीकरण देण्यात येईल. त्यामुळं घाबरून न जाता मला कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, अडचणी विचारा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.